क्लोजअप केल्यावर
कॅमेरा चांगला आहे. नाम कोणी काढलं? भारी नाम लावलंय.
गोरे.
आद्य क्रांतिगुरु वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीच्या तमाम सातारकरांना आणि शाहूनगर वासियांना खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर लहुजी वस्ताद साळवे यांचं कार्य हे आपल्या सर्वांना प्रेरणा देणारं असं कार्य आहे आणि सातारा शहरातील या तोफखाना पेठेमध्ये असणाऱ्या लहुजींच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आज हजारोंच्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी समितीचे अध्यक्ष बंडू घाडगे यांच्या माध्यमातून आणि सातारा नगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. माझी विनंती आहे जिल्ह्यातील समाज बांधवांना की लहुजी वस्तादांचा विचाराचा वारसा आपल्याला कायम चालू ठेवायचा आहे आणि लहुजी वस्तादांच्या विचार आणि कार्याला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं सातारकरांनी या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. जय भीम, जय लहुजी.
आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती तोफखाना इथं फार मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. जयंतीच्या औचित्य साधून रक्तदान शिबिर, झाडे लावणे, झाडे जगवणे आणि झाडे वाटप आणि बालदिनाच्या निमित्ताने लहान मुलांना खाऊ वाटप असं संयुक्त समारोह समितीच्या वतीनं मी अध्यक्ष बंडू घाडगे हे आणि येणारा सर्व अ, अभिवादन कर समाज त्यांचं मी स्वागत करतो.
समाज आद्यक्रांती लहुजी वस्ताद साळवे यांची आज दोनशे एकतीसावी जयंती आहे. त्यानिमित्त आज अ, अभिवादन करण्यास अ, आलेलो आहे. समस्त मातंग समाज आपला साताऱ्यातील हा लहुजींच्या इथे पुतळ्याला पुष्प अर्पण अ, अभिवादन करून गेला आहे. आणि आपल्या इथं आप- मंडळाचे अध्यक्ष अ, घाडगे, मधुकर घाडगे यांनी, समितीचे अध्यक्ष मधुकर घाडगे यांनी इथं रक्तदान शिबिर आणि अ, खाऊ वाटप, पुष्प अ, वृक्षारोपण केलं. वृक्षारोपण करून अभिवादन केलेलं आहे.
जय लहुजी. आज चौदा नोव्हेंबर आणि आज आपल्या चाचा नेहरूंचा वाढदिवस पण आहे, आज बालदिन पण आहे आणि आज लहुजी वस्तादांची दोनशे एकतीसावी जयंती पण आहे. त्या संदर्भात मी सर्व आपल्या समाज बांधवांना जय लहुजी, मानाचं जय लहुजी देते. आणि आपल्या ह्या लहुजींच्या पुतळ्याच्या इथं संपूर्ण जिल्हावासीय येऊन लहुजींना मानवंदना देत आहेत, हे खूपच अभिमानास्पद, गौरवास्पद आहे. तसेच समितीचे अध्यक्ष घाटगे सर यांनी जो काही उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि धन्यवाद. Thank you.
चौदा नोव्हेंबर शूरवीर लहुजी वस्ताद यांच्या जयंती आहे. संपूर्ण राज्यभर जयंती मोठ्या उत्साहात मातंग समाजाच्या आणि इतर सर्व जाती धर्माच्या वतीनं होत आहे. सातारा शहरामध्ये मध्य वस्तीत तोफखाना वसाहतीमध्ये लहुजी वस्तादांचा पुतळा मोठ्या संघर्षानं या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. तो पुतळा पुतळ्याला जागाच कुठं नव्हती आणि त्या काळामध्ये आपल्या येथील गोलंदाज मंडळ एकोणीसशे एकाहत्तर साली या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष सर्जेराव घाडगे यांनी या ठिकाणी मंडळ स्थापन केलं होतं आणि समाज मंदिराची जागासुद्धा मुद्दाम या ठिकाणी सांगतोय की समाजाला या गोष्टी समजल्या पाहिजेत. या समाज मंदिराची जागासुद्धा नगरपालिकेनं एका व्यक्तीला आरक्षित केली होती. जात सोडून दुसऱ्या समाजाचा माणूस या ठिकाणी आणला होता. तर त्यावेळेला आमच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आणि आम्ही छोटे छोटे होते त्यावेळेला, त्यांच्या बोटाला धरून आम्ही त्यांच्याबरोबर काम करायचो आणि त्यांनी सांगितलं की काय झालं तरी ही जागा गेली नाही पाहिजे. त्या ठिकाणी पायासुद्धा त्यांनी घरासाठी काढलेला होता. मग आमच्या तोफखान्याची एक पत्र्याची आम्ही तोफ बनवलेली होती. ती तोफ होता त्या मध्ये आणि त्या ठिकाणी एक वेगळा संघर्ष त्या ठिकाणी उभा केला. समाज कोण नव्हता पण तोफ ठेवली. तोफ उचलायची हिंमत प्रशासनाची झाली नाही. प्रशासनाला पत्र मंडळाच्या वतीनं वतीनं देण्यात आलं की ही जागा आहे तशी समाजाचा हा जोता आहे की हा जोता होता. जोता कशासाठी होता? ते आपला दसऱ्याला इकडून शिलांगण जायचं, येताना ते शिलांगण लुटण्याचं काम समाजाच्या वतीने जोत्यावर लोक येऊन बसायचा, अख्खा समाज या ठिकाणी असायचा आणि ही जागा गेली तर आपल्याला शिलांगण लुटता येणार नाही म्हणून संघर्ष केला आणि त्यानंतर ही जागा आहे तशी राहिली. आणि त्यानंतर पुन्हा पाठपुरावा करून मंडळाच्या वतीने ही समाज मंदिर जे दिसतंय ते समाज मंदिर प्रथमतः बांधलं. त्यानंतर लहुजी वस्तादांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यासाठी सुद्धा मोठा संघर्ष त्यावेळेला मंडळाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष सर्जेराव घाडगे आणि त्यावेळेला माजी नगरसेवक बाजीराव चव्हाण यांनी सुद्धा त्यावेळेला हातभार लावला. त्यामुळं हा पुतळा व्यवस्थित बसला. अशा पद्धतीचं काम मंडळानं केलेलं आहे. मंडळाच्या वतीनं पुढची कामंसुद्धा सामाजिक बांधिलकी म्हणून करणारे सर्वच कार्यकर्ते ह्या मंडळाने कार्यकर्ते घडवलेले आहेत आणि या मंडळाने कार्यकर्ते घडवून नगरसेवकसुद्धा या मंडळाच्या वतीने दिलेले आहेत. आणि आजच्या या लहुजी वस्ताद पुतळ्याच्या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील लोक येऊन अभिवादन करून गेलेत. सर्व येणाऱ्या सर्व समाज बांधवांचे मी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
की
विजय नवसारे.
लोकशाही क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
लहुजी महाराज साहेबांच्या अ, जयंतीनिमित्त मी सर्व म, यांना न- बंधूंना माझ्या शुभेच्छा देत आहे. एवढे बोल. गुरु लहुजी स- वस्ताद सा- सा- महाराजांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देत आहे.
ओंकारी किती?
बघा.
आज
आरपीआयचे अध्यक्ष.
आज आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त सातारा शहरातील विविध नामांकित जनसमुदाय पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आलेला आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक पाचमधले आमचे जवळचे उमेदवार माननीय विजयजी देसाई हेही आलेले आहेत आणि त्यांचं प्रभागात सर्- सर्वांना माहिती आहे, नगरसेवक नसतानाही त्यांची कामं आहेत आणि नगरसेवक झाल्यानंतरही त्यांची कामं असतील आणि आमचा प्रभाग हा सदैव त्यांच्या पाठीशी आहे. आमच्यात अ, गटतट जरी असेल, आम्ही कुठं जरी काम करत असो तरी आम्ही सदैव अ, आमचे मित्र विजय देसाई यांच्यासोबत आहोत आणि आमचे मित्र जुबेरभाई अ, शेख यांनी उमेदवारी अ, प्रभाग क्रमांक चारमधून केली आहे. त्यांनाही आमचा सर्व प्रकारे सपोर्ट राहणार आहे आणि आम्ही सर्व युवा वगैरे सोबत येऊन यांना समर्थ साथ देणार आहोत.
जाधव.
घे बारकं ताड ताड ताड.
ना या.